श्री बाळोबा यात्रेनिमित्त किल्ले किल्ले महिमानगडकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा पळतोय. कोण होते एक नंबरचा मानकरी? आर्याल गराडकर आणि पड्याल वाईट आणि शवा निर्वाण वर्चस्व. शेवटचा तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी स्वरा विशाल फौजी ललगोर वेटणेकरांचा बावरे आणि विसापूरकरांचा गुरु या गाडीचा सातवा क्रमांकाला. सहाव्या क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी आरमान रियाज मुजावर विंग विंगकरांचा राफेल आणि त्यांच्यासोबत कुलजाईकरांचा सर्जा या गाडीचा सहावा क्रमांकाला. आजच्या या मैदानातील पाच नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी विहान शिवाजी पाटील पडलेगाव पडलेगावकरांचा फाजीलराव आणि धानसरकरांचा सुंदर या गाडीचा पाचवा क्रमांकाला. आजच्या या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मान दोन गाड्या सुंदर अशी अटीतटीची लढत झाली. त्यामध्ये दोन गाड्या या ठिकाणी तीन आणि चारचं बक्षीस विभागून दिलं जाणार आहे. त्यामध्ये ढालीसाठी या ठिकाणी चिठ्ठ्या टाकल्या जातील. त्या पद्धती या ठिकाणी बक्षीस दोघात विभागून दिलं जाईल. त्यामुळे तीन नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक तीन वरची गाडी अस्मिता सतीश ओलेकर उंबरमळे आणि तास क्रमांक पाच वरती धावली गाडी चिक्या फॅन्स क्लब शिरवली या गाड्यांना चार आणि तीनचं बक्षीस या ठिकाणी विभागून देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान होणार आहे. आजच्या या मैदानातील दोन नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी कार्तिक पेरवान वाई वाईकरांचा पक्ष आणि संभाजीनगर एक्सप्रेसकरांचा राणा. आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मान भटकवला. प्रथम क्रमांकाचे मानकरी रेल्वे तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी राजनंदनी गराणे माहुलीकरांचा लारा आणि बुलढाणा एक्सप्रेस बुलढाणकरांचा भव्या ते आजच्या या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले. विजेत्या साथी बैलगाडी मालकांचा चालकांचं या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळ किल्ले महिमानगड यांच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. चला बक्षीस वितरण सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. मालकाने पुढे येतोय.